डाळवड्यांची भाजी करण्यासाठी हरभरा डाळ चार पाच तास भिजत ठेवली. नंतर ती मिक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेतली. त्यामध्ये हळद आणि मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचे. कढईत तेल गरम करून त्याचे असे छोटे छोटे वडे करून घ्यायचे. वडे छान तळून घ्यायचे. तळून बाजूला काढून ठेवायचे. अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता एका कढईमध्ये कांदा खोबऱ्याचे वाटण वाट परतून घ्यायचे. त्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला घालून छान तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचे. कांदा खोबऱ्याच्या वाटणाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता हे सगळे छान परतून झाले, त्यामध्ये पाणी घालायचे आणि ह्या वाटणाला मस्त अशी उकळी आली की त्यामध्ये ह्या तळलेल्या भजी सोडून गॅस बंद करायचा.